NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
चर्मकार समाजातील विद्यार्थ्यांनी पारंपरिक शिक्षणासोबत आधुनिक तंत्र शिक्षणाकडे कल वाढवावा. जीवनात काळानुसार बदल करणे आवश्यक आहे, त्या बदलाचा आपण स्वीकार करावा, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर माधव कदम यांनी येथे केले. नंदुरबार शहरातील इंदिरा मंगल कार्यालयात नंदुरबार जिल्हा चर्मकार शैक्षणिक ग्रुपतर्फे महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या तीन राज्यातील चर्मकार समाजाच्या 130 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आर्थिक स्वरूपात मदत करण्यात आलेले समाज बांधवांचे देखील सन्मान करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थी, पालक, वयोवृद्ध, महिला, पुरुष, युवा हजारोंच्या संख्येत उपस्थित होते. तसेच पुणे येथील युनिव्हर्सल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर देवानंद चव्हाण अध्यक्षस्थानी होते. नंदुरबार येथील GTP महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर माधव कदम, धुळे येथील महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे जिल्हा प्रशिक्षण समन्वयक प्रमोद ऐरे, दिंडोरी येथील पोलीस उपनिरीक्षक विजया चव्हाण, नंदुरबार येथील भामरे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे संचालक युवराज भामरे प्रमुख पाहुणे होते. यावेळी धुळे येथील प्रमोद ऐरे यांनी महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्रातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. दिंडोरी येथील पोलीस उपनिरीक्षक विजया चव्हाण यांनी विद्यार्थ्यांवर पालकांचे दुर्लक्ष होत चालले आहे अशी खंत व्यक्त करीत पालकांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधावा, मोबाईलच्या आहारी जाऊ नये, मोठे स्वप्न बघून त्यासाठी अथक परिश्रम करून आपले उद्दिष्ट साध्य करावे असे सांगितले. यावेळी युवराज भामरे, प्राचार्य डॉक्टर देवानंद चव्हाण यांनीही मनोगत व्यक्त केले. तसेच हेमंत ऐरे यांनी मिसाईल मॅन डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेला वैज्ञानिक पद्धतीने एका रिमोट कंट्रोलद्वारे पुष्पहार अर्पण केले. यावेळी इयत्ता 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर, NTS, MTS, scholarship तसेच विविध खेळात प्रावीण्य प्राप्त केलेले गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच चर्मकार समाजातील विद्यार्थ्यांना ग्रंथालयासाठी राष्ट्रीय चर्मकार संघ नंदुरबार जिल्हा अध्यक्ष संतोष वसईकर यांनी 25,000 रुपये, प्राचार्य डॉक्टर देवानंद चव्हाण यांनी 10,000 रुपयांची पुस्तके, श्री पवार यांनी 5000 रुपयांची देणगी जाहीर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनय विद्यालयाचे उपशिक्षक रमेश मलखेडे, भारती चव्हाण यांनी केले. मोहन अहिरे यांनी आभार मानले. तसेच विद्यार्थिनी कुमारी गौरवी Vijay Tijwij बक्षीस मिळाल्याबद्दल मान्यवर आणि आयोजकांचे आपल्या दोन शब्दात आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संत रविदास महाराज चर्मकार समाज शैक्षणिक ग्रुपचे पदाधिकारी व समस्त चर्मकार समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
To all the dignitaries present over here, my dear friends and all dear parents, thank you for us to giving your precious time and come here for attending the program. I am Gauravi Vijay Tijwij from Navapur, standing in front of you for thankful to arrange this program to the Sant Ravidas Maharaj Charmakar Samaj Shaikshanik Group who arranged this program and give us guidance to make our future bright. And I am really thankful to the dignitaries who gave us most precious time here and they helping us for making our future bright to all our SC category students. And once again, giving me a chance to say a few words in front of you. So thank you everyone. Once again, thank you.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. इथे जेवढे माझे जेवढे बंधू भगिनींचा जो सत्कार झाला ना या ठिकाणी, तर तुम्ही एक ताईंनी, आपल्या विजया ताईंनी खूप छान गोष्ट सांगितली. बघा, त्यांचे सासू सासरे ज्येष्ठ मंडळी इथे आलेल्या होत्या आणि छानपैकी साडी घालून ताई बसले. एक पोलीस इन्स्पेक्टर जिचा गोल तो कमरेला लाल बेल्ट, ती गोल टोपी, ती बंदूक, तो लाल शूज आणि तो करारी रुबाब, अशी असणारी आमची ताई तर स्टेजवर कशी एकदम सोजवळ, जोरात टाळ्या वाजव ताईंसाठी एकदा, जी तुम्हा सर्व विद्यार्थिनींसाठी एक आदर्श आहे. आणि ती जेव्हा ताई जेव्हा बोलत होती ना, तर मला असं वाटत होतं की मी एक DYSP, एक IAS IPS च्या समोर मी बसलेलो आहे. इतकं सुंदर पद्धतीने ती काउन्सिलिंग ताई करत होते. लहान आहे म्हणून मी अरे करे बोलतोय. तर एक लक्षात ठेवा, किती मोठी आदर्शाची गोष्ट आहे हे बघा, लक्षात घ्या. ज्यावेळेस मी आमच्या काही विद्यार्थ्यांना, जरी मी आता प्राचार्य असलो एका मोठ्या महाविद्यालयाचा, कालच एक मोठा प्रसंग आला, त्या मोठ्या प्रसंगामध्ये 18 मास्टर्स, 12 बॅचलर अशा 30 डिग्री असणारा भारतातला आपल्या समाजातला मी एकमेव व्यक्ती गणलो गेलो. आणि जेव्हा पुणे युनिव्हर्सिटीच्या पॅनलला माझी डीन म्हणून नियुक्ती झाली, तर डीन म्हणून नियुक्ती करताना पॅनलला SCचं पॅनल असतं, एक VC nominee असतो, एक एक्सपर्ट असतो आणि एक आपला BC nominee असतो. तर BC nominee म्हणजे आपल्या मुलांवर कुणी अन्याय करू नये म्हणून शासनाने त्याला अपॉइंट केलेलं असतं. आणि BC nominee आतापर्यंत फक्त बुद्धिस्ट कॅटेगरीचे लोक होते.
त्यामध्ये जेव्हा त्यांनी माझं कास्ट सर्टिफिकेट पाहिलं की अरे हा तर आपला नाही म्हणे, हा आपला नाही, हा चर्मकार आहे. परंतु माझे जे गाईड होते डॉक्टर विकास बरबटे, त्यांनी सांगितलं की अरे हा जरी तुम्ही चर्मकार, बौद्ध, मातंग असं करू नका, जो व्यक्ती शाहू फुले आंबेडकरला मानतो ना तो आपलाच. आणि त्यांनी म्हटलं की तू एकदा याला बघ, आणि हा मुलगा जो आहे म्हणजे हा जो कॅन्डिडेट आहे त्याचं वय जरी नसलं त्या लेवलचं, परंतु त्याची बुद्धिमत्ता, त्याचं लिखाण, त्याची पुस्तकं आणि त्याचं कर्तृत्व बघ. आणि त्यानुसार एका पॅनलने विचार केला आणि त्यांनी काल माझी नियुक्ती डीन म्हणून केली. आणि मला या गोष्टीचा गर्व वाटतो की न्याय देतो देव, देव न्याय देतो. आणि मित्रांनो, मी एकच सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा आपले जे आता जे बंधू वगैरे आता बक्षीस मिळालं ना, त्यांनी जाणीव ठेवायची की ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, इथपर्यंत आणलं, त्यांचे फार मोठे स्वप्न असतात. यामध्ये ज्या ज्या मुलांना मी आतापर्यंत नोकरीला पुशअप केलं फॉरेन कंपनीसाठी ना, त्याच्यापैकी 90% मुलं आई वडिलांकडे बघत नाही, याचं मला खूप दुःख वाटलं.
चला चला लग्नाला जाऊन येऊ पटकन. आमच्या पोलीस स्टेशन मधल्या दोन व्यक्ती मला असं बोलल्या, मॅडम 2 वाजता कसली गडबड करताय, कुठे 2ला लग्न लागतात तुमची, जावा की 4ला, 4 वाजता लग्न लागणार. विनोदाचा भाग सोडला तर हे उपहासानं बोललं गेलेलं होतं. का कुठलीच गोष्ट मी का वेळेवर चालू करत नाही? 10 वाजेचा कार्यक्रम होता, 12 वाजता सर्व मान्यवर खाली बसलेले होते. ज्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे ती गोष्ट आपण अभिमानाने मिरवतो, चुकीचं आहे. समाज परिवर्तन जर आपल्याला मान्य असेल, समाज परिवर्तन जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीतूनच करावं लागणार आहे. बऱ्याचदा पालकांची तक्रार असते की मुलं काही करतच नाही, मुलं शिकत नाही, दारू पितात, गुटखा खातात, विडी ओढतात, सिगारेट ओढतात, टीव्ही बघतात, मोबाईल बघतात, अभ्यास करत नाही, शाळेत जात नाही, हे करत नाही, ते करत नाही, असंख्य तक्रारी. कुठून येतात ह्या तक्रारी? कसली प्रेरणा हवी असते आपल्याला? गरीब म्हणून जन्माला येणं वाईट आहे का? अजिबात नाही. गरीब म्हणून जन्माला येणं हा आपला चॉईस आहे का? अजिबात नाही. पण मी मरावं गरीब म्हणून का मरावं? मी गरीब म्हणूनच, हा तर चॉईस आहे ना आपल्यामध्ये. मी जरी गरीब म्हणून जन्माला आलो तरी मी गरीब म्हणून का मरावं? माझ्या मनगटात ती ताकद नाही का? माझ्या मनगटात ते बळ नाही का की मी काहीतरी करून दाखवेल आणि मी मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या समाजाला आणि पर्यायाने माझ्या गावाला मी पुढे नेणार आहे. ही उमेदच आजकालच्या तरुणांमध्ये दिसत नाही, म्हणून तरुण मंडळी इथे आलेली नाही. तुम्ही कदाचित तुमच्या लेकरांना जे 15 ते 25 वयोगटातले आहेत त्यांना जर हात धरून इथे ओढून आणलं असतं तर कदाचित आम्हाला काहीतरी दोन खडे बोल त्यांना सुनावता आले असते. परंतु
कार्यक्रमातून प्रज्वलित होतं, ह्या कार्यक्रमातून दिसतं.
या कार्यक्रमातून एकच अपेक्षित करेल की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता एक दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. आज ही जी टीम तयार झाली ही एक कोणत्या तरी विचाराने प्रेरित झाली. ही एक टीम समाजासाठी कार्य करते की ज्या टीमचं याच्या मागे दुसरा उद्देश कोणताच नाही, तर एक समाजाचं कौतुक करणं, समाजाला कुठेतरी एक संध बांधून ठेवणं आणि समाजाला कुठेतरी एक दिशा देणं आणि समाजाला विकसित करणं हे त्याच्या मागचा सर्वात मोठा उद्देश आहे. तो तुम्ही साध्य करून दाखवणं गरजेचं आहे. त्यांच्या मागे तुम्ही एक संध राहणं गरजेचं आहे. त्यांच्या पाठीमागे तुम्हाला उभं राहणं आहे आणि त्यांना तुम्हाला तुम्ही फक्त शाबासकीची थाप देणं आहे. तीच तुम्हाला त्यांच्याकडनं त्यांनी तुमच्याकडनं अपेक्षा आहे आणि ती तुम्हाला करणं आहे जे तुम्ही आज करून दाखवताय. कारण की नंदुरबार मधला सर्वात मोठा हॉल म्हणून जातो तो सुद्धा तुम्ही जर भरून ठेवला आणि एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने तुम्ही उपस्थित राहिले, हे सर्वात महत्वाचं आहे. जसं या टीमकडनं काही अपेक्षा आहेत, तुमच्याकडनं काही अपेक्षा आहेत, तशाच समाजातले एक प्रतिष्ठित किंवा यशस्वी झालेल्या पुरुषांकडनं महिलांकडनं देखील तेवढीच एक मोठी अपेक्षा राहील. आज आपल्या स्टेजवरती बसलेल्या विजयाताई आहेत, यांची खूप मोठी मोलाचं मार्गदर्शन तुम्हाला लागेल समाजाला. कारण की बघा, एक PSI होणं तेवढं विशेष नसेल, पण एक गृहिणी गृह म्हणजे घर सांभाळून PSI होणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आज या समाजातनं त्यांना सलाम करण्यासारखं आहे की आपण म्हणतो ना, जे चूल आणि मूल ही एक परंपरा होती ती बाजूला सारली आणि परिवार सांभाळून एवढं एक मोठं ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर साध्य करून दिलं, मांडून दिलं, त्याचा तुम्हाला काहीतरी करणं आहे. महिला वर्गांनी खास करून ज्या मुली असतील त्यांनी तर हे दाखवून द्यावं लागेल की आम्ही आता काहीतरी करून दाखवू. प्रत्येक मुलींनी त्यांचा एक आदर्श घ्यायला पाहिजे आणि ते करून दाखवायला पाहिजे.
मनुष्य गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं. आणि आता खरं वाटतंय की शिक्षण म्हणजे काय आणि शिक्षणाचं महत्व काय. ज्ञानम सर्वार्थ साधनम, स्वदेशी पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. एका राजाची पूजा फक्त एका देशाच्या सीमेत होत असते, परंतु विद्वानांची पूजा साता समुद्र पल्याड होते. म्हणून विद्वान आणि ज्ञान याला किती महत्व आहे असं समजून सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलांवर पाऊल टाकत आपला समाज पुढे जात आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु बाबासाहेबांनी एक शिकवण दिलेली आहे की समाजाचा विकास, व्यक्तीचा विकास त्याच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासावर अवलंबून आहे. म्हणून मी या तीन मुद्द्यांवर तुमच्या समोर भाष्य करू इच्छितो. सर्वप्रथम शैक्षणिक क्षेत्र, या शैक्षणिक क्षेत्रासाठी माझ्यापेक्षाही अनुभवी, तज्ज्ञ आणि खूप हुशार असे वक्ते तसेच आपल्या समवेत मान्यवर आहेत की शैक्षणिक विषयावर ते सखोल मार्गदर्शन करतीलच, परंतु मला ज्या कार्यक्रमासाठी एक खारीचा वाटा म्हणून मी ज्या विभागात कार्यरत आहे त्या विभागाचा आपल्या समाजाला काय फायदा होऊ शकतो त्या बाबतीत मी विवेचन करू इच्छितो. दुसरा मुद्दा सामाजिक विकास. समाज मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव हे आपल्यासाठी देव आहेत. पहिला गुरु.
प्रस्थापित मी पण तुमच्यासारखा तुमच्या रांगेत येऊ शकतो आणि मी माझं कर्तृत्व सिद्ध करू शकतो, हे तुम्ही केलेलं आहे आणि म्हणून मला विशेष आनंद झाला. सरांनी सांगितलं की फार मोठ्या परंपरा नंदुरबारच्या भूमीतून तुम्ही निर्माण करताय. सामूहिक विवाहाची परंपरा असेल, गुणवंतांचा सन्मान असेल, निवृत्तांचा सन्मान असेल. अरे दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. आम्ही बदलतो, बदलणारा पाहिजे, बदल घडवणारा असला पाहिजे. तुम्ही बदल घडवतायत या समाजातून आणि या मातीतून, आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, कौतुक करतो. संघर्ष असतो, पण त्या संघर्षातून मार्ग काढतात आणि म्हणून संघर्षातून मार्ग काढणारी आपल्या समाजातली काही मंडळी इथे आहे. मग देवानंद चव्हाण असतील किंवा चव्हाण मॅडम असतील, काय पाहिजे? पुण्यात राहून हा माणूस MBA सारख्या विषयाच्या अनुषंगाने 30-30 पुस्तकं लिहितो. अजिंक्य बापूची चर्चा करताना मी सहज विचारलं की काय सांगितलं पाहिजे, काय बोललं पाहिजे. बापू बोलले की काळ बदलतोय, परिस्थिती बदलते, ज्ञान तंत्रज्ञान बदलतं आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल येऊन पोहोचलेला आहे. यस, मोबाईल येऊन पोहोचलेला आहे. पण त्या मोबाईलचं निरीक्षण करता करता आमची पिढी बिघडत तर नाही चालली ना, अतिरेक तर होत नाही ना, त्याचा गैरवापर तर करत नाही ना. पण मोबाईल सारखं इतकं चांगलं साधन दुसरं नाहीये, पण कसं जर त्याचा उपयोग व्यवस्थित केला तर एक क्लिक केली तर जगातलं सगळं तत्वज्ञान तुमच्या समोर येऊ शकतं. जे भारतीय परंपरेतले महान संत, संत रविदासांची चौपाई आणि सुभाषित जर आपल्याला माहिती नसतील तर एक क्लिक करा, संत रविदासांची चौपाई तुमच्या डोळ्यासमोर उभी राहील आणि माणसानं जगावं कसं हे तत्वज्ञान रविदासांच्या आचारातून विचारातून तुम्हाला तुमच्याच मोबाईलवर सहजपणे उपलब्ध होऊ शकतं, सहजपणे उपलब्ध होऊ शकतं. मन चंगा तो कठौती में गंगा. क्या बात, क्या बात. रविदास.
NYAY ANYAY NEWS, Navapur, संपादक Vijay Tijwij.